उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरला एका माजी नगरसेवकाच्या वैकुंठ रथाला सायरन आणि वाहन चालकाचा मुजोरीपणा व्हिडीओ व्हायरल. वाहतूक नियम पाळण्यासोबतच शिस्तीचे पालन करणाऱ्या नाशिककरांचा एका माजी नगरसेवकाने उपलब्ध केलेल्या वैकुंठ रथमधील चालकाचा मुजोरीपणाचा अनुभव आला. कार्बन नाका रोड ते सातपूरकडे जात असताना वैकुंठ रथाच्या गाडी चालकाने कुठलाही अंत्यविधी नेत नसताना सायरन वाजवत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. वाहतूक नियम पाळण्यासोबतच शिस्तीचे पालन करणाऱ्या नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे ब्रीदवाक्य सध्या नाशिक शहरात चर्चेत असून नाशिककरांना सातपूरमधील कार्बन नाका परिसरात एका माजी नगरसेवकाच्या वैकुंठ रथाच्या वाहन चालकाचा मुजोरीपणा यात दिसून आला. यात स्पष्टपणे व्हिडिओ करणारा एक नागरिक वैकुंठ रथाच्या वाहन चालकाला जाब विचारत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यात व्हिडिओ काढणारा व्यक्ती हा वाहन चालकाला तू नगरपालिकेत देखील काम करतोस आणि वैकुंठ रथ देखील चालवतोस, तसेच वैकुंठ रथाला सायरन वाजवायला परवानगी आहे का, हे नियमात आहे का, असा स्पष्ट प्रश्न विचारत आहे.
गाडी सायरन वाजवायची परवानगी दाखव. सायरनची परवानगी दाखव, सायरनची.
का बरं दाखवू?
कावर दाखव म्हणजे गाडी सायरन वाजवायची परवानगी दाखव.
कोणाला दाखवू परवानगी?
हा, दाखव दाखव, सायरन दाखव.
कोणाला दाखवू?
हा.
कोणाला दाखवू?
दाखव, सायरन दाखवायची परवानगी दाखव. हा, नाव काय तुझं?
सचिन कुमावत.
मग सायरन वाजवायची परवानगी दाखव.
कोणाला दाखवू?
मला दाखव, नागरिक आहे मी.
का बरं दाखवू?
नागरिक आहे मी.
मी पण नागरिक आहे.
अलाउड नाहीये सायरन वाजवणं.
कोणी म्हणे अलाउड नाही?
अलाउड नाही, दाखव.
कोण म्हणलं?
लेटर लागतं, लेटर.
कोण म्हणे?
दाखव दाखव, परवानगी दाखव.
कोण सांगतोय मला?
दाखव दाखव.
कोण सांगतोय?
हे बघा, हे सगळे जनतेला सांगतो.
सांगा.
ही गाडी त्याला माजी नगर सेवकाची. हिला आहे सायरन आणि कायद्याप्रमाणे पोलीस आणि अँब्युलन्स सोडून कोणत्याच गाडीला सायरन लावू शकत नाही, बरोबर का हो भाऊ? बरोबर की नाही? हा, तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आपल्या नाशिकमध्ये, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, ही अशी गुंडागर्दी चालणार नाही. हे नाव बघून घ्या, बरोबर? हे असं चालणार नाही. दिनकर धर्माजी पाटील, माजी नगरसेवक, हा गुंडागर्दी आपल्या श्रमिक नगर प्रभाग क्रमांक 9 मध्ये ही चालणार नाही, बरोबर? आणि हा नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती कामाला आहे.
हा नगरपालिकेत कामाला आहे आणि खाजगी गाडीवरती कामाला आहे. म्हणजे पैसे खायचे नगरपालिकेचे आणि काम करायचं माजी नगरसेवकाचं, बरोबर? हे पण आणि आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो.
मोफत सेवा आहे, मोफत.
आपण घरपट्टी भरतो आणि पाणीपट्टी भरतो.
हे पण दाखवा, मोफत सेवा देतो आम्ही.
नगरपालिकेचा पगार आहे तुला.
मोफत सेवा आहे. कोण दोन काम करतो.
तुला पगार नगरपालिकेचा आहे. बरं.
पेमेंटवारी.
Breaking news live Nashik, वृत्तसंकलन विभाग.